पाहत महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा <laughs> आज साखर आयुक्तांना मी खास करून एका मुद्द्यावर भेटलो आणि तो म्हणजे दहा जुलैला केंद्र सरकारकडून एक पत्र आलेलं आहे आणि त्या पत्राचा आधार घेऊन महाराष्ट्रातले साखर कारखाने हे ज्या त्या वर्षीच्या रिकवरीच्या आधारानं एफ आर पी अदा करणार अशा प्रकारच्या बातम्या काही वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या होत्या ज्या त्या वर्षाचा रिकवरी याचा अर्थ असा होतो की सीझन संपेपर्यंत त्या कारखान्याची रिकव्हरी निश्चित होत नाही आणि मग ऊस तुटल्यानंतर चौदा दिवसाच्या आत विना कपात एक रकमी एफ आर पी द्यायची हे जे ऊस दर नियंत्रण अध्यादेश जो आहे त्याचा कुठेतरी भंग होतो तेव्हा केंद्र सरकारच्या या भूमिकेच्या आडून साखर कारखाने शेतकऱ्याच्या व्यापारपीचे तुकडे करण्याचा प्रयत्न करू पाहत आहेत हे माझ्या लक्षात आलं वास्तविक पाहता हा त्यांचा प्रयत्न गेल्या वर्षी मी उच्च न्यायालयामध्ये जाऊन हाणून पाडलेला आहे मी साखर आयुक्तांच्या लक्षात आणून दिलं मी जी याचिका दाखल केलेली होती त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दहा पॉईंट पंचवीस टक्के रिकव्हरीची रिकव्हरीच्या आधारानं पहिला हप्ता द्यायचा आणि सीजन संपल्यानंतर जी काही रिकवरी लागेल त्याच्यावर उरलेले पैसे द्यायचे असे जे राज्य सरकारनं शासन निर्णय केलेला होता त्यालाच मी चॅलेंज केलेलं होतं आणि त्या याचिकेमध्ये केंद्र सरकार राज्य सरकार राज्य साखर संघ साखर आयुक्त या सगळ्यांना पार्टी केलेलं होती पन्नास तास हायकोर्टामध्ये याच्यावर सविस्तर चर्चा झालेली होती हिरिंग झालेलं होतं सगळ्या घटकांचं म्हणणं ऐकून घेऊन मग माननीय उच्च न्यायालयानं ना। शेतकऱ्यांच्या एफआरपी तुकडे करता येणार नाही त्यांना मागील वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं विना कपात एक रकमी एफ आर पी पंधरा दिवसाच्या आत दिली पाहिजे असा आदेश दिलेला होता मी कालच केंद्र सरकारचे जे अन्न नागरी पुरवठा विभागाचे शेकड आहेत त्यांना आणि साखर आयुक्तांना ईमेलद्वारा एक पत्र दिलेलं होतं आज समक्ष फिजिकली पत्र दिलं की हायकोर्टानं दिलेल्या निकालाच्या विरोधात त्याला सोडून असं काही तुम्ही काहीतरी करावं लागला तर तुम्ही कोर्टाचा अवमान करताय असा असं समजून तुमच्या विरोधामध्ये अवमान याचिका दाखल केल्याशिवाय मी सोडणार नाही केंद्र सरकारचं जे पत्र आहे ते पत्र बघितलं तर हेही लक्षात येतं की हे पत्र असं ठरवून आणलेलं आहे फसवण्यासाठी कारण केंद्र सरकार केवळ एका राज्यासाठी काही असं सांगू शकत नाही आणि मी संबंधित अधिकाऱ्यांना जेव्हा दिल्लीला फोन करून विचारलं त्यावेळी ते म्हटले हो की हे पत्र सूचना या शासन निर्णय नव्हे मग याचा अर्थ काय कुणाला पण करतायत कुणाची करताय आणि म्हणून आज सज्ज इशारा देण्यासाठी मी आलेलो होतो की एफ आर पीचे तुकडे कराल तर याद राखा शेतकरी अशी गात आहे तुमची हे सांगण्यासाठी मी आलो होतो दुसरा मुद्दा की साडेतीन हजार रुपये एफआरपी केलीस दहा पॉईंट पंचवीस टक्के रिकवरीला म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये गाजावाजा होतोय सा कि जा जाते का तर त्यातल्या शेतकऱ्याच्या हातात किती पडतात तोडणी वाहतुकीचा खर्च एवढा वाढलेला आहे की शेतकऱ्याच्या हातात तेवढं जाऊन सुद्धा वीस बावीस नाही मग या वाढलेल्या एफआरपीचा शेतकऱ्याला फायदा काय आणि याच कारण काय तर बेसुमारपणे वाहतुकीचे खर्च दाखवले जातात आणि म्हणून गेल्या सहा महिन्यापासून मी साखर आयुक्तांच्याकडे खेटे घालून प्रत्येक साखर कारखान्यानं त्यांना जे कार्यक्षेत्र घालून दिलेलं पंचवीस किलोमीटरच्या परिसरातलं त्या कार्यक्षेत्रातला ऊस किती तोडला आणि त्याच्या बाहेरचा किती तोडला याची आकडेवारी मी मागत होतो अनेक हेलपाटे घातल्यानंतर अखेर ते काही विभागातली माहिती मला मिळाली आणि त्याच ज्यावेळी मी विश्लेषण केलं अगदी कोल्हापूर सांगली परिसरामध्ये म्हणजे कोल्हापूर विभागामध्ये भूसाची घनता प्रचंड आहे तरी सुद्धा पंचवीस किलोमीटर पेक्षा पंचवीस किलोमीटरच्या परीघाच्या आतील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कारण नसताना तणाला एकशे साठ रुपये तोडणी वाहतुकीपेक्षा तो मध्ये जास्त द्यावे लागतात म्हणजे तेवढी पी यांची कमी होते खर तर यांनीच खर तर अख्ख्या देशामध्ये फक्त महाराष्ट्रामध्येच हे पंचवीस किलोमीटरचं संरक्षण साखर कारखान्यानं आहे खाजगी आणि सहकारी ते का तर पंचवीस किलोमीटरच्या परिघामध्ये दुसरा कारखाना उभा राहिला तर ऊस गाळपाला कमी पडेल आणि कारखाने आजारी पडतील म्हणून अशा प्रकारचं त्यांना संरक्षण केलेलं आहे मग हे असताना अनेक कारखान्यांनी आपली गाळप क्षमता वाढवली त्याचा परिणाम गेल्या वर्षी आपण बघितलं काही कारखाने त्र्याऐंशी दिवस सुद्धा चालू शकले नाही म्हणजे बारा महिने पगार घ्यायचा आणि तीन महिने कारखाना चालवायचा असा तोट्याचा उद्योग हे करणार असतील तर त्याचा आमच्या दरावर परिणाम होतो जादा ऊस गाळवा गाळप करायचा या आव्याचा पुटी या साखर कारखान्याने जेव्हा गाळप क्षमता वाढवली त्यावेळी साखर आयुक्तांना सरकारला आमच्याकडं मुबलक ऊस उपलब्ध असल्याचं कागदोपत्री रेकॉर्ड दाखवलं मी याला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला सुद्धा जबाबदार धरेन कारण हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट म्हणजे कारखानदारांची बट्टीकच आहे कारण शेवटी ट्रस्टी सगळे तेच कारखानदारच आहेत तिथं आणि त्यांनी दिलेल्या अहवालाच्या आधारानं साखर आयुक्तांनी या सगळ्या कारखान्यांना क्षमता वाढवायला देतो तुम्ही एका बाजूला पंचवीस किलोमीटरच्या परिघामध्ये दुसरा कुठलाही कारखाना निघू नये म्हणून त्याला संरक्षण देता आणि त्यावेळी पंचवीस किलोमीटरच्या परीघातले ऊस पुरेसा असं ग्रही धरल्यानंतर मग त्या पंचवीस किलोमीटर परिघातले जे काही सभासद बिगर सभासद खाजगी आणि सहकारी साखर कारखान्यांना ऊस पुरवणारे जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत तोडणी वाहतुकीच्या खर्चाच्या संदर्भामध्ये मी विश्लेषण करून बघितलं महाराष्ट्रातल्या प्रत्येक साखर कारखान्याचं तोडणी वाहतुकीच्या दरपत्रिका तपासली आणि मी जास्तीत जास्त वाहतुकीचा जा जा दर धरला तोडणीचा दर तर महाराष्ट्रात सगळीकडे समान आहे पण वाहतुकीचा पंचवीस किलोमीटरच्या परिघातली वाहतुकी जे आहे ती तीनशे तीनशे ब्याऐंशी रुपये एका टनाला विकते जास्तीत जास्त ते मी ग्रहित धरलं चारशे चाळीस चारशे तीस रुपये तोडणी जे धरले तरी आठशे बावीस रुपयापेक्षा जास्त निघत नाही आज साखर कारखान्यांचे तोडणी वाहतुकीचे जर का दर बघितले तर ते अकराशे बाराशे तेराशे पंधराशे पर्यंत गेलेले आहेत मग हा अधिकचा मोजा हो त्या पंचवीस किलोमीटरच्या परीघाच्या आत असणाऱ्या शेतकऱ्यांच्यावर का तेव्हा आम्ही सांगितलं की साखर कारखान्यांना कडक शब्दामध्ये समज द्या की कार्यक्षेत्रातले म्हणजे पंचवीस किलोमीटरच्या परीघाच्या आतले सभासद असो बिगर सभासद असो खासगी कारखान्याला ऊस पुरवणारे असो किंवा सहकारी साखर कार्याला ऊस पुरवणारे असो त्यांच्या बिलातून आठशे बावीस रुपयापेक्षा तणावाला कपात जास्त करायची नाही अन्यथा आम्ही स्वतः ऊस पुरवतो हो कारखान्याच्या गेटवर आणून देतो शंभर टक्के एफआरपी कारखान्याने आम्हाला द्यावी कमिशन सकत द्यावी पण ते तसं करत नाहीत आणि म्हणून या बाबतीत या वर्षी तरी हे धोरण राबवावं ही मागणी साखर आयुक्ताकडे केली याचा चर्चा आपण सातत्यानं ऐकतो अजितदादा पवार साहेब तर टेक्नॉलॉजीचं या, या नाव घेतल्याशिवाय पाणी सुद्धा पीत नाहीत आय टेक्नॉलॉजी आली पाहिजे तंत्रज्ञानाला मी विरोध करत नाही उच्च प्रतीचं तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या पर्यंत पाहिजे पण फक्त ते उत्पादन वाढीसाठीच नव्हे तर शेतकऱ्याचा ऊस वजन करण्यासाठी सुद्धा यायचा वापर झाला पाहिजे आणि त्याची रिकवरी तपासण्यासाठी सुद्धा यायचा वापर झाला पाहिजे पण रिकोरी चोरी थांबवण्यासाठी ना पवार साहेब बोलतायत ना अजितदादा बोलतायत व काटामारीच्या बाबतीत पवारसाहेब बोलत नाहीत अजितदादा बोलत नाहीत हे गौरवांना काय या आणायचं तर तिन्ही क्षेत्रामध्ये आणा उत्पादन वाढीसाठी वापरा पाचशे कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद केल्या स्वागत आहे पण अनेक कंपन्या आहेत माझ्याकडे त्यांनी येऊन प्रेझेंटेशन केलेलं आहे की सॅटेलाइट द्वारा शेतकऱ्याच्या शेतातल्या हुव्या उसाचा सर्व्हे करून त्याची किती टक्के रिकव्हरी आहे जसं शेतकरी बेरीला दूध घालावलेल्यानंतर त्याला कळतं त्याच्या डोळ्यासमोर कळतं की त्याचा किती एस एन एफ दूध आहे आणि किती फॅटचं दूध आहे तसं ऊस तोडण्यापूर्वी त्याला कळतं त्याच्या शेतातल्या उगाऊसा वजन किती होणार आहे आणि त्याची रिकवरी किती लागणार आहे हे तंत्रज्ञान का स्वीकारत नाही सरकार याचा सुद्धा स्वीकार व्हायला पाहिजे तरच खऱ्या अर्थानं सरकारची आणि साखर कारखानदारांची भूमिका प्रामाणिक आहे असं आम्ही समजू परंतु ऊस कमी पडायला लागलेला आहे कारण गाळात क्षमता वाढवून ठेवल्या आहेत या टेक्नॉलॉजी ना त्याला एकरी एक पंचवीस हजार रुपये द्या म्हणजे तिथेही त्यांचाच फायदा आणि आमचा कारखाना पूर्ण क्षमतेला चालवतो हे असते लाड आता चालणार नाहीत हा इशारा देण्यासाठी म्हणून मी साकारलो दुसरा होता त्याचं बोललं जात आजच मी इथे येण्यापूर्वी कारागृह सुपर आपले महानिरीक्षक सुहास वारके साहेबांना भेटलो त्यांना आठवण करून दिली मी सहा महिन्यापूर्वी या संदर्भामध्ये पत्रव्यवहार केलेला होता मी स्वतः तत्कालीन महानिरीक्षक बोराडेंना भेटलो होतो पण मला न्यायप्रविष्ट बाबा या नावाखाली काही कळवलं ले गेलं नाही मी राज्याच्या मुख्य सचिवांना अनेक वेळा भेटलो मुख्यमंत्र्यांना दोन तीन वेळा भेटण्याचा प्रयत्न केला पण या विषयावर बोलण्यात त्यांना रस्त असावा त्यामुळे ते काय भेटले नाहीत आणि त्यानंतर गृहसचिवांच्याकडे खेटे घातले परंतु या कारागृहामध्ये सुपेकर अमिताभ गुप्ता यांनी जे का काही घोटाळे करून ठेवले त्याच्या संदर्भात कुणी ब्रेस शब्द बोलायला तयार नाही आणि मग याच्यामध्ये फार मोठा घोटाळा आहे की वारंवार सांगून सुद्धा सरकार त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही प्रविष्ट भाव आहे असं म्हटलं होतं त्याचाही शोध घेण्याचा मी प्रयत्न केला त्यावेळी असं लक्षात आलं की सेंट्रलाइज पद्धतीनं जे काही टेंडर फिक्स करायचे या संदर्भामध्ये ज्यांनी सिंडिकेट करून टेंडर वापरून घेतलेले होते त्यातल्याच एकाला हायकोर्टामध्ये जायला सांगितलं म्हणजे भांडायचं खोट खोट भांडायचं आणि मग न्यायालयाकडनं फक्त निकाल वधवून घेतला की ही प्रक्रिया योग्य पद्धतीनं झालेली आहे आणि त्याचा आधार घेऊन ही प्रक्रिया योग्य पद्धतीनं झालेली आहे असं सांगितलं गेलं मी आज सुहास वारके साहेबांना लक्षात आणून दिलं की टेंडर योग्य पद्धतीनं झालं असं तुम्ही सांगताय पण मंत्रालयातल्या कॅन्टीनचा सुद्धा एक टेंडर झालेला आहे उदाहरणार्थ लोकवन गहू ज्यांनी कॅन्टीनला पुरवलं आहे ते लोकवन गहू तेहतीस रुपये किलो न पुरवलेला आहे आणि त्याच गव्हाची किंमत कारागृहाला पुरवत असताना शेचाळीस रुपये दाखवले आहे साखळी करून त्यांनी जर शेचा का शेचाळीस रुपये किमान कमत केली म्हणून तुम्ही त्याचं केला पण बाजारात त्याचं काय आहे जो जनरेटर खरेदी केला बेचाळीस जनरेटर खरेदी केले त्या जनरेटर बेचा बेचाळीस जनरेटर पैकी एका जनरेटरची किंमत त्याने नऊ लाख पंचेचाळीस हजार काहीतरी दाखवली मी स्वतः मार्केटमधनं त्याच कंपनीचा त्याच कॅपॅसिटीचा जनरेटरचा एक साधा एक कोटेशन आणलं एक जनरेटर घ्यायचा म्हणून ते पाच लाखाला ला मला मिळालं म्हणजे हे काय बघणार नाही का तुम्ही केवळ टेंडर प्रक्रिया योग्य पद्धतीने झाली आहे म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोटा झाला असताना डोळे करणार आहात का एवढंच नाही तर अनेक गोष्टी आहेत राज्यामध्ये जवळपास चाळीस हजार बंदी आता आहेत वेगवेगळ्या कारागृहामध्ये दोन हजार पाचच्या शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक बंद्याला किती खायला द्यायला पाहिजे त्याचा हिशेब केला तर जवळपास तीनशे चाळीस कोटीच्या वर तो आकडा निघतो म्हणजे सध्याचे झालेले मटेरियलचं टेंडर रेट आणि ते म्हणतात की तीनशे कोटीच जर आमचं हे झालंय म्हणजे तुम्ही मग काही जण अर्ध कोटी ठेवता का तुम्ही काही जण पुरेसा अन्न देत नाही का तुम्हीच केलेल्या कायद्यानुसार त्यांना अर्ज कच काय घालता का म्हणजे कशाचा मेळ कशाला लागत नाही ह्याचे सुद्धा सगळी कागदपत्र त्यांना दाखवली याचा मला खुलासा पाहिजे म्हणून लेखी पत्र त्यांना दिलं हे नेमकं काय आहे जो माणूस जी कंपनी कारागराला मटेरियल पुरवते मी तुम्हाला इथे उपलब्ध करून देतो तीच कंपनी आदिवासी विभागाला सुद्धा मटेरियल पुरवते त्या आदिवासी विभागाला खरंतर डोंगरी भागामध्ये दुर्गम भागामध्ये सगळे ते मटेरियल पोहोचवायचा म्हणजे त्याची किंमत वाहतूक किंवा जास्त आला पाहिजे पण इथे उलट झालेला आहे आदि आदिवासी विभागाच्या मी तुम्हाला सगळ्या टक्कार देत होतो कागदाचा आदिवासी विभागाला स्वस्तामध्ये गेलेला आहे आणि कारागराला जास्त दरामध्ये गेलेला आहे इथं सुपेकरांचे आणि अमिताभ गुप्ताचे प्रताप तुम्हाला बघायला मिळतात याची चौकशी होणार आहे का नाही मी राज्याच्या मुख्य सचिवांच्याकडे अनेक वेळा गेले त्यांनी तो हात वर केले आणि म्हटले की मी जेवढी करायची तेवढी चौकशी केलेली आहे आता मी काय करू शकत नाही त्यामुळे आता मी शेवटचा पर्याय म्हणून जनहित याचिका दाखल करून या विषयाला वाचा फोडायचं असा निर्णय घेतला मुख्यमंत्र्यांनीच उत्तर दिलं असं सांगितलं असतं पटारे आमदार लक्षवेधी मार्फत उपस्थित केला होता कुठं कोण बोलतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आजपर्यंत मी तुम्हाला सांगतो यादीच घेऊन आहे बांधकाम कामगारांच्या खरेदी साहित्य खरेदीमध्ये आहे हे मला वाटतं पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं त्यांना पुरावे सगळे नेऊन दिलेले होते पीक विम्यामध्ये कसे घोटाळे होतात हे सुद्धा पुरावे त्यांच्याकडे मी नेऊन दिलेले होते आय टी कंपन्यांच्या आयटी त्याच्यामध्ये कसा घोटाळा होतो हे पुरावे मी त्यांच्याकडे दिले होते साखर कारखान्यामध्ये विक्रीमध्ये घोटाळा झाला हे तर सगळे किरीप सोमाराकडची फाईल सगळी ती मीच गोळा केलेली होती जगभजाईर आहे स्वतः मुख्यमंत्री सिंचन घोटाळ्याचा साखर कारखाना घोटाळ्याच्या कागदपत्र बैलगाडीतून घेऊन नागपूर अधिवेशनामध्ये गेलेली होती कारागार घोटाळ्याचे त्यांना सगळे दिलेले होते आणि एवढ्या सगळ्या घोटाळ्या घेऊन सुद्धा या प्रत्येक विभागाला क्लिनचीट दिलेला आहे त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये घोटाळे करणाऱ्यांना क्लिनचीट देणारं एक विद्यापीठ स्थापन झालेलं आहे आणि त्या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनाम्याची राज्यभर जोरदार परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाकून त्यांना जाते तर असा नादान शेतकऱ्यांची अवहेलना करणारा कृषी मंत्री आजपर्यंत आम्ही बघितलेला नाही स्वतःच्या मंत्रालयाला ओसाड गावची पाटील की म्हणणाऱ्या माणसाला मंत्रिमंडळात का ठेवलेला आहे मी देवेंद्र फडणवीस आणि अजितदा एकच प्रश्न विचारतो काही गुपित तुमची मानवीराव कोकडेंना माहीत आहेत का की ज्यामुळं तुम्ही त्याच्यावर कारवाई करायला घाबरता तुमची हिंमत होत नाही त्यांच्यावर कारवाई करायला खात्या बदलून बदलून चालणार नाही त्यांना खर तर मंत्रिमंडळातून हकलच पाहिजे कारण त्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची अवहेलना केली आहे तुम्ही शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्या केली अवकाळी पावसामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी पंचनाम्याची मागणी केली की पंचनामे काय भेकायचे करायचे का असं बोलले शेतकरी कर्जमाफीचे पैसे साखर आणि लग्नाला ओढतो असे बोलले कृषी खात्या म्हणजे होसारगावची पाटील के असं बोलले आणि आता जिथे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जनसामान्यांच्यावर प्रभाव टाकणारे जनसामान्यांना सर्वसामान्य चांगल्या पद्धतीने जीवन जगता यावं सुसह जीवन जगता यावं यासाठी धोरण ठरवणार हे जे राज्याचं सर्वोच्च सभागृह आहे त्या ठिकाणी ते जर रमी करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा था खरोखरच अधिकार आहे का त्यांना मुक्त करा आणि चोवीस तास रमी घेऊन देत आमचं काही म्हणणं नाही जर कोणी रमी तर ते शिंदे गाठाचे मारतायत थोड्या थोड्या ट्रॅगा सापडत आहेत आणि आगोरी पूजा करताय सरकारचे मंत्री आणि आमदार नेमकं काय करतात कारण त्यांना त्यारा माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन विद्यापीठ स्थापन झालेलं आहे तीन ची सर्टिफिकेट देणारे विद्यापीठ आणि त्याचे कुलगुरू मान्य देवेंद्र फडणवीस आहेत त्यामुळे कुणाला काय घाबरायचं कारणच नाही सध्या गुजराती आणि राजस्थानी जर मुंबईत नसते तर मुंबई आर्थिक राजधानी झाली नसते असं माजी राज्यपाल कोश्यारी यांनी वक्तव्य केलं होतं मात्र आताचे विद्यमान जे राज्यपाल आहेत त्यांनी सुद्धा राजकीय राजकीय स्टेटमेंट दिलंय मला वाटतं की ज्यांना असं वाटतंय की ते जर नसते तर महाराष्ट्र चालला नसता मुंबई चालली नसते त्यांनी आपापल्या राज्यामध्ये परत जावं आमचं राज्य कसं चालवावं आमची मुंबई कशी चालवावी याची आम्हाला अक्कल आहे सरकार विद्यापीठ पुण्यामध्ये मेकाला करायचं सुरुवातीला चर्चा होती देशामध्ये सगळ्यात जास्त संस्था असते ते गुजरातला गेले काय आता एखादा मंत्रालय महाराष्ट्राचं गुजरात मध्ये द्या म्हणजे झालं <laughs> आमच्या चक्रात गुजरातला वाढतील शेतीच्या <laughs> विमा <Anybody>? कंपन्यांना <coughs> आठ वर्षात साडे दहा हजार कोटीचा नफा झाला आणि कृषी आयुक्तांनी आवडलेलं आहे की काही त्याच्यामध्ये घोटाळा मगाशी मी जे जेल घोटाळ्याच्या संदर्भामध्ये सांगितलं तसं हे घोटाळे कागदावर तुम्हाला दिसणार नाहीत पण मुळामध्ये अशा पद्धतीनं या विमा कंपन्यांना पैसा कमावता यावा अशा प्रकारची पॉलिसीज केली जाते कारण मी या, या विमा कंपन्या आल्यापासून सातत्यानं सांगतोय की ही विम्याची योजना ही शेतकऱ्यांच्यासाठी नाही कंपन्यांच्यासाठी आहे मी तर प्रधानमंत्री फसल बिमा योजनेला प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना गेल्या वर्षापासून सांगत आहे आहे आता सिद्ध शक्तीपीठ महामार्गाला पाच टक्के मोबदला देणार आहेत पण सहा टक्के मोबदला देण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असं राजेश क्षीरसागर म्हणाले क्षीरसागर यांना इंटरेस्ट कशामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे तो पन्नास हजार कोटी रुपये जे या शक्तीपीठ महामार्गातून बाजूला काढले जाणार आहेत त्यातलं काय हाताला लागतंय का याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी जरा अभ्यास करावा पासपोर्ट अँड सहापोट रक्कम देण्याची तरतूद कायद्यामध्ये नाही आहे आधी होती दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे पण त्याच्यामध्ये दोन हजार बावीस ला दुरुस्ती झालेली आहे ती दुरुस्ती काय आहे त्यातून शेतकऱ्यांचे अधिकार कसे काढून घेतले गेले न्यायालयात जाण्याचा जा अधिकार कुठे काढून घेतला कसा काढून घेतला या सगळ्याचा अभ्यास करावा आणि मग त्यांनी बोलावं दोन हजार चौदा पासून याचे समृद्धी महामार्ग किंवा शक्तीपीठ याच्यात रस्ते घोटाळ्यात खूप मोठे घोटाळे आहेत पैसे कमावण्याच्या मोठं शंभर टक्के समृद्धी महामार्ग तयार झाला आणि आमदारांचा दर पन्नास कोटी निघाला शक्तीपीठ झाला तर किती निघणार आहे मला माहित नाही